गगनबावडा तालुक्यामध्ये मानवी वस्तीत बिबट्याचा वावर वाढला असून ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गेले वर्षभर तालुक्यात वारंवार बिबट्याचं दर्शन होत असून बिबट्याच्या भीतीमुळे शेतीच्या कामातही खंड पडतोय. तसंच शेतकऱ्यांना पाळीव जनावरांवरील हल्ल्याची भीती सतावतीये. प्रशासनानं त्यावर पावलं उचलून बिबट्याला जंगलाच्या अधिवासात सोडावा अशी मागणी होतीये. गगनबावडा म्हणजे एक प्रकारे निसर्गानं मुक्त हस्ते उधळण केलेला तालुका होय. डोंगर दऱ्यामध्ये वसलेली टुमदार गाव आणि शेती कामामध्ये मग्न असलेले शेतकरी हे चित्र मनाला सुखावतं. अनेक गावामध्ये घरापेक्षा शेतामध्ये जनावरांचे गोठे आकारानं मोठे आहेत. तालुक्यामध्ये लखमापूर, वेसरफ, अणदूर, कोदे या धरणांमुळं तालुक्यात सर्वत्र हिरवळीचं पांघरूण पाहायला मिळतं. मात्र निसर्गरम्य गगनबावडा तालुक्यात नागरिकांना एका बिबट्याची भीती सतावत आहे. त्या बिबट्यानं गगनबावडा तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाळीव जनावरांवर हल्ला करून ठार मारलंय. शेतीची राखण करण्यासाठी सांभाळलेली कुत्री बिबट्याची शिकार झाली आहेत. खोकुर्ले, असळस, कोदे या भागामध्ये तर बिबट्यानं अनेक रेडकं, कुत्री, शेळी यांचा फडशा पाडलाय. त्यानंतर काही दिवसांपूर्वी गगनबावडा तालुक्यातील एका फार्म हाऊसच्या CCTVमध्ये बिबट्याचा वावर आढळलाय. तसंच खोकुर्ले इथं वनविभागानं गेल्या वर्षी लावलेल्या कॅमेरामध्ये बिबट्या दिसला होता. त्यामुळं गगनबावडा तालुक्यात शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रात्री शेतपिकांची राखण करण्यासाठी शेतात जायला कोणीही धजावत नाही. तसंच पाळीव जनावरांची सुरक्षेची काळजी शेतकऱ्यांना लागून राहिली आहे. वन विभागानं सापळा लावून बिबट्याला पकडून मोठ्या जंगलात सोडावा अशी मागणी ग्रामस्थातून होतीये.